सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
सकाळचा भोंगा. आपला भोंगा सकाळी वाजतो, कधी दुपारी वाजतो, कधी संध्याकाळी वाजतो. तीन तीन भोंगे आपल्याजवळ आहेत. ज्यावेळेस आमच्या भोंग्याला एखादी न्यूज कळेल, एखादी बातमी आमच्या हातात येईल किंवा एखादी घटना आमच्या समोर येईल किंवा एखादा विषय आम्हाला अचानक मिळेल, त्यावेळेस आम्ही आमचा भोंगा तुमच्यासमोर आणण्याचं माझं हे जे संकल्प आहे, सकाळचा भोंगा, दुपारचा भोंगा आणि संध्याकाळचा भोंगा. आपला भोंगा कधी वाजू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला काल एक व्हिडिओ टाकलेला आहे की अमेरिकेत सुद्धा मराठी माणूस आपलं युट्यूब पाहतो. अमेरिका, दुबई, नेदरलँड आणि नायजेरिया इथून मराठी माणसांचे मला मेसेजेस आणि फोन असतात. आणि काल तर प्रत्यक्ष ज्यांनी अमेरिकेमध्ये 6 महिने आपलं युट्यूब पाहिलं, आपला भोंगा पाहिला, असे रेवण सिद्ध लामतुरे यांची काल अचानक भेट झाली आणि तो व्हिडिओ मी तुमच्यासमोर पाठवलेला आहे. मित्रांनो, हे आपल्या सकाळच्या भोंग्याचं Ratnakar Ausekar युट्यूबचं हे आपण देत असलेलं प्रेम आहे, हे लक्षात ठेवा. आणि आपलं काय ठरलंय की सकाळचा भोंगा असेल, दुपारचा भोंगा असेल, संध्याकाळचा भोंगा असेल, आपला भोंगा सत्यवादी भोंगा आहे. आपल्या भोंग्यामध्ये आम्ही जे काही बोलतो, जे काही आम्हाला दिसतं, जे काही जाणवतं, जे लोकात आम्ही मित्रात मिसळतो आणि अनेक पक्षामधले अनेक कार्यकर्ते, अनेक नेते आमचे जवळून चांगले मित्र आहेत, त्यांच्याशी होत असलेला संवाद आणि त्यातून मिळत असलेला विषय. आता मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच एक 2-3 दिवसात होणार आहे. अनेक जण मला फोन करतायत, तेलंगणातून मला फोन आहेत, काय हो, अर्चनाताईंना काय मिळणार आहे का पद? म्हणजे अर्चनाताई नावाचं जे वलय मी पाहतोय, या लातूर शहर, लातूर जिल्हा, कर्नाटक बाउंड्री, म्हणजे नांदेड टू धाराशिव इथपर्यंत होत असलेला पूर्ण लिंगायत समाज एक जागरूक समाज आहे. तो समाज आक्रमक नाही, समोर येणार नाही, पण त्याला जे करायचंय तो ते समाज करून टाकतो. आता लातूरमध्ये अशोक चव्हाणांनी जे एक वाक्य वापरलेलं आहे की एक पडला दुसरा काठावर आला, हा सुद्धा चमत्कार या समाजानेच केलेला आहे मित्रांनो. आणि आता मला प्रश्न पडला की अमित देशमुख साहेबांनी शृंगारींना प्रवेश दिला, काय फरक पडला? अमित देशमुखांनी काळगेंना खासदार केलं, काय फरक पडला? म्हणजे काळगेंना मतदान करणारा जो मतदार होता तोच मतदार अर्चनाताईंकडे गेला. याच्यात अमित देशमुखांनी काय साधलं हा माझ्यासमोर फार मोठा प्रश्न आहे. आणि अजूनही चर्चेचं गुरा सुरूच आहे. मला सकाळी सकाळी आमच्या एका जबाबदार मित्राचा फोन आला, पत्रकाराचा आला, आणि त्यांनी सांगितले की अरे औसेकर, आम्ही असं ऐकले की त्यांना एक फार मोठी जबाबदारी मिळणार आहे. आता हे आमचे अंदाज आहेत आणि माझं देवेंद्र भाऊंना एक स्पष्ट मत आहे, मुख्यमंत्र्यांना एक स्पष्ट मत आहे की जर तुम्हाला लातूर जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी खरंच वाढवायची आहे, जर तुम्हाला लातूरमध्ये खरंच महानगरपालिका ताब्यात घ्यायची आहे, लातूरच्या नगर परिषदा जिल्ह्यातल्या ताब्यात घ्यायच्या आहेत, पुढच्या येणारे ग्रामपंचायती ताब्यात घ्यायच्या आहेत, तर तुम्हाला बळ द्यावं लागेल. रमेश कराड जे आता आमदार म्हणून विधानसभेमध्ये गेलेले आहेत आणि रमेश कराड यांना जर लातूरचा पालकमंत्री केलं तर नक्कीच काहीतरी बदललेलं चित्र तुम्हाला दिसेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्चनाताईंना आता देवेंद्र फडणवीसांनी, अमित शहांनी, तसे ही अर्चनाताईंची प्रवेशाची प्रोसेस ही काही नवीन नाहीये मित्रांनो, ही 2-3 वर्षापासून हे चाललेलं आहे आणि याला मूर्त स्वरूप आत्ता आलं. काळगेची उमेदवारी जाहीर झाली आणि याला शेवटच्या टप्प्यात नाही तर अजूनही ते तळ्यात मळ्यातच होतं, काय करायचं काय नाही. पण अर्चनाताईंची उमेदवारी ही जी समोर आली, अर्चनाताईंचा प्रवेश जो अचानक समोर आला, त्याला एकमेव कारण हे सुद्धा श्रेय अमित देशमुखांनाच जातं खरं म्हणलं तर.
याचं सुद्धा श्रेय त्यांनाच दिलं पाहिजे, कारण त्यांनी जर काळगेला उमेदवारी दिली नसती, कारण शृंगारेंनी सुद्धा त्यांच्या भाषणात सांगितलेले लातूरच्या टाउन हॉलच्या की मला अमित देशमुख साहेबांचे सारखे फोन होते की तुम्ही उमेदवारी घ्या, आणि त्यांनी शृंगारेंनी तर जाहीर स्टेजवर सांगितलं की काळगे, जर मी उमेदवारी घेतली असती तर तुम्ही आज स्टेजवर दिसला नसता, तुम्ही खासदारकीचं तोंड पाहू शकला नसता. हे खरं आहे, हे अगदी खरं आहे की अमित देशमुख शोधात होते की कधी एकदा शृंगारे तिथून निघतात, कधी एकदा शृंगारे काँग्रेसमध्ये येतात किंवा शृंगारे काँग्रेसकडे तिकीट मागतात. एका पीव्हीआरच्या कार्यक्रमात सुद्धा आम्हाला आठवतं की अमित देशमुख म्हणजे ह्या निवडणुकीच्या एक 2, 4, 5 महिन्या अगोदर शृंगारे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते, अमित देशमुखचा कार्यक्रम होता, जब्बार पटेलांच्या फिल्मचं प्रदर्शन तिथं ठेवलं होतं एक 2-3 दिवस. त्या कार्यक्रमात सुद्धा शृंगारेंनी सांगितलं होतं की भैया आम्ही स्वागत करायला तयार आहे, पण त्यावेळेस अमित देशमुखांचं भाजपत जायचं का नाही, का धीरजला पाठवायचं, याविषयी खलबत चालू होतं. आणि चर्चाही संपूर्ण अशी होती पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण मतदारसंघामध्ये की अमित देशमुख भाजपत प्रवेश करणार. आता अमित देशमुख भाजपत प्रवेश करणार ही बातमी थोडी सुखावणारी होती, पण ज्यावेळेस अशोक चव्हाणांनी पलटी मारली, अशोक चव्हाण भाजपत गेले, अमित देशमुखांना स्पेस मोकळी सापडली. अमित देशमुखांनी ठरवलं की आता भाजपत जायचं नाही, आता ही जी अशोक चव्हाणांची स्पेस आहे ती आता आपण भरून काढायची आणि मराठवाडा ताब्यात घ्यायचा, मराठवाड्याचा नेता व्हायचं, मराठवाड्याचा नेता झाला की मग महाराष्ट्राचा नेता व्हायचं, महाराष्ट्राचा नेता झाला की मग आपोआपच प्रदेशाध्यक्ष, आपोआपच मुख्यमंत्री. हे अशी त्याच्या स्टेप्स आहेत. या स्टेप्स मधून अमित देशमुखांना जायचं होतं, पण ब्रेक लागला. मित्रांनो, मी थोडं स्पष्ट का बोलतोय की मला तर असं वाटतंय, आणि माझं मत बोलतोय, माहिती आहे तुमचं मत काय, तुमचं मत तुम्हाला माहिती आहे, राजकीय नेत्यांचं मत त्यांच्या त्यांना असेल किंवा त्यांचा स्वाभिमान, मला कोणाचा स्वाभिमान दुखवायचा नाही, पण मग एक मला असं वाटतंय, माझा अंदाज असा आहे, अमित देशमुख साहेब सत्तेविना राहू शकतील का? अहो, अमित देशमुखांकडे हेलिकॉप्टर आहे हो, पण त्या हेलिकॉप्टरहून खाली उतरल्यानंतर सल्यूट मारायला समोर पाहिजेत ना माणसं. काय अर्थ त्या हेलिकॉप्टरला? बरोबर आहे का नाही? म्हणजे कसं असतं बघा, सत्तामधून संपत्ती, संपत्तीमधून सत्ता, आता प्रचंड संपत्ती आहे.
त्या माणसाला झोप येते का? नाही येत, कारण त्याला आता सत्ता असावा. दारासमोर गर्दी, समोर लाल दिवाचा वा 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 पळणारा आवाज, मागं 5-25 गाड्या, काय रुबाब असतो मंत्र्यांचा, काय रुबाब असतो पालकमंत्र्याचा, काय रुबाब असतो उपमुख्यमंत्र्याचा, काय रुबाब असतो मंत्र्याचा, मुख्यमंत्र्यांचा, हा रुबाब असतो. याची किंमत पैशात मोजता येत नाही, याची किंमत तुमच्या तराजूत घेऊन मोजता येत नाही. हा एक मानसिक समाधान, एक मानसिक आत्मसन्मान आहे आणि मी काहीतरी आहे याची जाणीव त्याच्या अंतर्मनाला होत असते. आणि कदाचित आता आमदारकी होऊन सुद्धा, आमदारकी मिळून सुद्धा अमित देशमुख साहेब कितपत समाधानी आहेत या बाबतीत माझ्या मनात शंका आहे. कारण 9 वर्ष या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री विलासरावजी होते, त्यावेळेस खरे मुख्यमंत्री अमित देशमुखच होते. कारण अनेक आमदारांना, अनेक मंत्र्यांना वेटिंगला पाहिले बसलेलं, अमित साहेबांना भेटायला आलेले अनेक मंत्री जे आता सध्या मंत्री आहेत, त्यावेळेस ते आमदार होते, त्यावेळेस ते विरोधी पक्षात होते, अशा अनेक लोक फायली हातात घेऊन, कागद हातात घेऊन मी बघितलेलं आहे की अमितच्या वरच्या मजल्यात भेटायला बसलेले खालच्या ऑफिसमध्ये. म्हणजे सगळं जे वैभव आहे, हे जे एक शासकीय वलय असतं, सलूट ठोकायचं वलय असतं, मागं पुढे पोलिसांच्या व्हॅन, मागं 5-25 कार, हे जी सवय या देशमुख परिवाराला लागली, ही सवय आता कमी होईल. म्हणजे आमदार जरी ते राहिले तरी शेवटी आमदार आणि मंत्री याच्यात फरक आहे. आता ज्या ज्या पद्धतीनं एखादा मंत्री एखाद्या अधिकाऱ्याला आदेश सोडू शकतो, आमदाराला विनंती करावी लागते. आता कदाचित हे अमित देशमुखांच्या रक्तात आहे का नाही मला माहित नाही कुणाला विनंती करणे, कारण तिथं विनंती नावाचा प्रकार नाही, तिथं आदेश असतो आणि भैयाचा आदेश आला की त्या अधिकाऱ्याला काम करावं लागतं. मग माझं तर असं एक स्पष्ट मत आहे की भैया तुम्ही भाजपात प्रवेश करून टाका. तर वादग्रस्त विधान मी करतोय, तुम्हाला हे आवडेल ना आवडेल, तुम्ही म्हणताल आता तर मला कुठं स्पेस मिळती, आता तर मी कुठं तर काँग्रेसमध्ये, आता तर काँग्रेसची गर्दी कमी झालेली आणि मला औसेकर हे काय सांगतात की भाजपत जा, आणि खरंच जा. जर तुम्हाला दिलीपरावजी आपल्या जावायांच्या मार्फत काही लिंक लावून, तशी दिलीपरावांची भाजपत लिंक आहे बरं का, मी तुम्हाला स्पष्ट बोलतोय, दिलीपरावांचं भाजपमध्ये एक चांगलं प्रस्थ आहे आणि दिलीपरावांनी जर मनामध्ये आणलं तर अमित देशमुखांचा प्रवेश होऊ शकतो, धीरज देशमुखांचा प्रवेश होऊ शकतो. धीरज देशमुख विधान परिषदेवर जाऊ शकतात आणि अमित देशमुखांना कॅबिनेट मिळू शकतं, मंत्रीपद मिळू शकतं जर ते भाजपत गेले तर. असं जर झालं, आम्हाला पहा कोण मंत्री होणार कोण काय, आम्हाला त्याच्याशी काय देणे, आम्हाला लातूरच्या ताटामध्ये 2 घास विकासाचे पडतात का हा आमच्या समोर प्रश्न आहे. आमच्या लातूरच्या तरुणांना रोजगार मिळतोय का, आमच्या लातूरच्या व्यापाऱ्यांना गती मिळते का, लातूरमध्ये पैसा खुळखुळतोय का, लातूरमध्ये अर्थार्जन वाढतंय का, लातूर मोठं होतंय का? विकासाचा पहिला घास लातूरला यायचा असेल तर लातूरला एक चांगला असा मंत्री पाहिजे, लातूरला चांगला असा कर्तबगार मंत्री पाहिजे, लातूरला असा विकास खेचून आणणारा माणूस पाहिजे. आता कोण कितपत विकास खेचून आणेल याच्यावरती सध्या मूल्यमापन चालू आहे, कुणाला मंत्रीपद मिळणार आहे. स्पर्धेत तर सगळेच आहेत, पण मिळणार आहे कोणाला? एक प्रामाणिकपणे जर मत मांडायचं ठरलं तर याच्यासाठी दावेदार सध्या रमेश कराड आहेत असं एक माझं मत आहे. आणि रमेश कराड परमेश्वर कृपेनं, माऊलीच्या कृपेनं त्यांना सडकत आणि डांबरत खायची गरज नाही. रमेश कराड कुठल्या तरी गुत्तेदाराकडून 2%, 5%, 10% खाणारा माणूस नाही, हे लक्षात ठेवा. पण ते क्वालिटी मागतील, ते काम मागतील. मग आणि रमेश कराड काही नवश्रीमंत नाही आहेत. रमेश कराड काही आत्ता पैसा बघताय असं आहे. त्यांचे म्हणजे विश्वनाथ कराडांचे उपकार आणि त्यांचं साम्राज्य आणि प्रचंड मोठं MITचं जाळ यामधून ते समृद्ध परिवार आहे. त्या परिवाराला डांबरत सडकत खायची गरज नाहीये. त्या परिवाराला आता आमदारकी मिळालेली आहे, पण रमेश कराडांचं जे एक स्वप्न आहे मंत्री होण्याचं, ते व्हायला पाहिजे. मी सगळ्यांना शुभेच्छा का देतो, मी सगळ्यांच्या थोडंसं प्लस पॉईंट का सांगतो मित्रांनो, की मला आता निगेटिव्हिटीचा कंटाळा आलेला आहे. का कुणा का कशामुळे टीका करायची, का त्यांचं आमचं कोणाचं बांधाचं भांडण आहे? आम्हाला लातूरचा विकास पाहिजे. मग मंत्री अमित देशमुख आहेत का, रमेश कराड आहेत का, संभाजीराव आहेत का, अभिमन्यू पवार आहेत का, संजय बनसोडे, ह्याच्यात आम्हाला काय देणे घेणे नाही. आमचं एकच मत आहे, जो काही विकासाचा पहिला घास आहे तो लातूरला कोण देऊ शकतो. आणि मी एक मुख्यमंत्र्यांना अशी विनंती करतोय की मुख्यमंत्री साहेब काही करा, अर्चना ताईंना तुम्ही आता उभं केलेलं आहे. अर्चनाताई घराच्या बाहेर समाजकार्यासाठी पडलेले आहेत. अर्चनाताईंना घरातून प्रचंड विरोध राजकारणात प्रवेश करण्याचा असूनही ताई धाडसानं आता शेवटी शैलेश पाटील चाकूरकर आपल्या व्यासपीठावर आले, त्यांनी जाहीरपणे सांगितले की आम्ही सगळे एक आहोत. का हे जरी असलं तरी ज्या पद्धतीनं आता शैलेशजी माझे मित्र आहेत, तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, आमचे मित्र आहेत, त्या मित्राच्या हक्काच्या भाषेत मी त्यांना महिन्यापासून सांगत होतो की मला शैलेशजी तुम्ही गळ्यात एक गमजा टाका आता भाजपचा आणि चला वार्डामध्ये आपण फिरा सगळीकडं, 2-4 हजार मतं प्लस होतील तरुणांची. तर मित्रांना ऐकला नाही माझा सल्ला. मित्रांनी जर सल्ला ऐकला असता तर आज ताई आमदार झाले असते, मंत्री झाले असते. मी शिवराज पाटलांना 3 वेळा विनंती केलेली हात जोडून की पाटील साहेब, ती पूर्वीची काँग्रेस आता संपलेली आहे, तो इतिहास जमा झालेला आहे, तुमच्या काळातले नीती मूल्य आता इतिहास जमा झालेले आहेत, आता तुम्हाला कुठेतरी याच्यातून बाहेर यावं लागेल आणि परिवाराच्या कल्याणासाठी, पुढे राजकीय वारसा निर्माण करण्यासाठी तुम्हाला व्यासपीठावर येता आलं तर बघा, कमीत कमी 2-5 मिनिटाचे एखादं बाईट द्या.
मी मी स्वतः विनंती केलेली आहे, नाही ऐकलं आमचं. कारण त्यांचा जो बाणा आहे, त्यांचा जो एक विचारशक्ती आहे, त्यांच्या बुद्धीच्या लेवलला आपण जाऊ शकत नाही मित्रांनो. मी खूप प्रयत्न केले, मी थोडं स्पष्ट प्रामाणिकपणे बोलतोय. कदाचित हा कोणाला कोणाला वाईट वाटेल, कोणाला चांगलं वाटायचा मी कधी विचार, मी फक्त हे बघत होतो की काहीतरी बदल, काहीतरी परिवर्तनाची सध्या जी दिशा दिसते. आज चित्र वेगळं दिसलं असतं खरंच. आज चित्र मी आज हा व्हिडिओ मी आज मनातून बोलतोय, कारण कुठेतरी या लातूरकरांनी आता चंग बांधल्या. आणि एक लक्षात ठेवा, टाइम टाइम की बात है, अभी नहीं तो कभी नहीं. आता अमित देशमुख सावध झालेले आहेत, आता देशमुख परिवार सावध झालेला आहे, आता त्यांना कळून चुकलेलं आहे की आता आपलं कुठं चुकलेलं आहे आणि आता आपल्याला काय करावं लागेल. म्हणून त्यांनी पहिली झलक दाखवली लातूरसाठी, त्यांनी 1 तास दिला, लोकांचा प्रश्न ऐकला. आता पुढे 2 तास देतील, पुढे लातूरला ऑफिस काढतील, कदाचित दिवस दिवस सुद्धा देतील. आणि असा जर त्यांच्यात फरक पडला तरी आनंदाची गोष्ट आहे, त्याच्यात चुकीचं वावगं काय? खूप चांगली गोष्ट आहे, ह्याचं अभिनंदन केलं पाहिजे की ते आता जनतेचे प्रश्न ऐकतायत, लोकात मिसळतायत, लोकांचे प्रश्न ऐकतायत आणि त्याला कळून चुकलेलं आहे आपला जनाधार कुठेतरी कमी झालेला आहे. आणि याच्यासाठी हा रोकटोक व्हिडिओ मी करतोय की हे पा, Ratnakar Ausekarचं घर अर्चनाताई चालवत नाही तर अमित देशमुखही चालवत नाही. Ratnakar Ausekarला त्याच्या त्याच्या मेहनतीची रोटी रोजी खावी लागते. का Ratnakar Ausekarची काही गुत्तेदारी नाही, Ratnakar Ausekarचं काही मटक्याचा अड्डा नाही, दारूचं दुकान नाही, काहीच नाही. माझं काय, फक्त मला जे वाटतं की माझ्या मनातून जे वाटतं ते तुमच्यासमोर बोलणं हे माझं कर्तव्य मी समजतो. मला जे जाणवलं आज की फडणवीस साहेबांनी अर्चनाताईंना बळ दिलं पाहिजे, त्यांना सरकारी यंत्रणेमध्ये काहीतरी एखादं पद दिलं पाहिजे, त्यांना महामंडळाचं एखादं पद दिलं पाहिजे, एखादी शक्ती त्यांच्या हातात द्या की ज्या शक्तीच्या माध्यमातून अर्चनाताई विकास करू शकतील. तेवढे गट्स. आणि अर्चनाताईंना शिवराज पाटलांनी फार चांगली शिकवण दिलेली आहे, ते म्हणजे काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही. खूप चांगलं. म्हणजे एवढ्या सगळ्या निवडणुकीमध्ये मी थोडंसं कव्हरेज केलेलं त्यांचं की एकही शब्द त्या अर्चनाताई अमित देशमुखावर टीका करणार नव्हतं. आमचे बंधू म्हणायच्या त्या अमित देशमुखांना. आणि अमित देशमुखांनी सभेत शेवटच्या रॅलीत सांगितलं की अर्चनाताईंना अर्चीच करून टाकलं. त्याच्यातून 2-3 हजार मतं मायनस झालेली आहेत. काही लोकांना नाही आवडलं ते, काही लोकांना टाळे वाजवल्या, काही लोकांनी फटाकड्या उडवल्या, पण कधी नव्हते एवढी भंबारी देशमुखांची उडाली. मी माझ्या 40 वर्षाच्या राजकारणात पहिल्या स्वरूप पाहतोय एवढे हतबल झालेले दिलीपराव देशमुख.
शेवटी अमित देशमुखांना काका मला वाचवा म्हणायची पाळी आली. काकाने वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, त्याचे सीसीटीव्ही आलेच बाहेर. आता पुढे त्याचं काय व्हायचं ते होईल. पण ही पाळी काय यावी? जर तुम्ही आतापासूनच पुन्हा पुनर्बांधणी केली, आणि माझं स्पष्ट मत आहे की भैया तुम्ही या भाजपमध्ये, खरंच सांगतो, म्हणजे हे लातूरचे गट तट सगळे सगळे काही तंबू शांत होतील आणि लातूर खऱ्या अर्थाने विकासाची गती पकडेल. इथं गट नको, तट नको, पक्ष नको, इथं फक्त सगळं विकास विकास विकास. काय आणा विकास आणा, अमुक आणा, तमुक आणा, जे आणायचे लातूरसाठी कराय. पहिला घास लातूरला, विलासरावांचे जे स्वप्न होतं की विकासाचा पहिला घास लातूरला, ते स्वप्न आता अर्चनाताईंनी पूर्ण करावं, ते स्वप्न आता अमित देशमुखांनी पूर्ण करावं, ते स्वप्न धीरज देशमुखांनी, खरं तर धीरज देशमुखांनी आता काय अहो बुडत्या नौकेत कशाला, आता आम्ही धीरज देशमुखांनी सुद्धा निर्णय घ्यायला हरकत नाही. अहो तुमचे संबंध आहेत, तुमचे फडणवीस साहेबांचे डायरेक्ट संबंध आहेत, तुम्ही विधान परिषदेवर जाऊन पटकन एखादं मोठं पद मिळवू शकता. आणि असं कसं शक्य हो? आपल्या घरात लाल दिवा नाही म्हणल्यास कसं शक्य आहे? आणि 5-5 वर्ष काढायचे हे काय साधं काम आहे? त्यामुळे थोडस मनातून हृदयातून बोलतो मित्रांनो हे, कारण आम्हाला विकास पाहिजे. कोण किती टक्केवारी खायले, किती भ्रष्टाचार केले, किती कोटी, 2400 कोटीचा हिशोब ते जनतेने विचारा, त्या नेत्यांनी त्यांना उत्तरं द्यावी. पण आमच्या समोर एकच प्रश्न आहे, लातूरचं भलं कोण करतोय? म्हणून जर रमेश कराडांना पालकमंत्री मंत्रीपद दिलं तर मिठा अगदी दुधात साखर पडणार, हे लक्षात ठेवा. अर्चनाताईंना बळ दिलं, दुधात साखर पडणार आहे. अमित देशमुख साहेबांना बळ दिलं, दुधात साखर पडणार आहे. म्हणजे आम्हाला फक्त लातूरचा विकास, लातूरचं भलं हेच आमच्या डोळ्यासमोर ध्येय आहे. म्हणून मग आम्ही ह्या व्हिडिओचा घाट घातलेला आहे. कदाचित आजचा सकाळचा भोंगा तुम्हाला वादग्रस्त वाटते, आजचा सकाळचा औसेकर असं कसं बोलतायत, कित्येकांना माझी अतिशयोक्ती वाटतेय, पण तुम्हाला येणारा काळ सांगेल की काय काय घडतंय. खरंच मित्रांनो, म्हणजे कित्येकांनी मला म्हणून दाखवलं की दादा जे तुम्ही 3 महिन्यापूर्वी सांगत होता तेच घडतंय. आता कदाचित मी तुम्हाला पूर्वीपासून सांगतो की मला तिसरं नेत्र काय दाखवते मला माहित नाही, पण तिसरं नेत्र मला लातूरचं चांगलं भविष्य दाखवतंय मित्रांनो. फडणवीस साहेबांना असं पुन्हा पुन्हा माझी विनंती आहे की ताईमध्ये गट्स आहेत, अर्चनाताईंना मोठं करा, अर्चनाताईंना विधान परिषदेवर घ्या, अर्चनाताईंना आमदार करा. अहो ठीक आहे, मंत्री पुढच्या वेळेस करा, पण ह्यावेळेस आमदार तरी करून सोडा, त्यांच्या पाठीमागे शक्ती उभी करा. पुढच्या येणारी महानगरपालिका जे सगळ्या नगर परिषदा ताब्यात घेण्याची ताकद अर्चनाताईमध्ये आहे, अर्चनाताईमध्ये तेवढे गट्स आहेत.
आणि अर्चनाताई काटेकी टक्कर देऊ शकतात. म्हणजे मी तर म्हणतो की ह्या ताई खरं तर 15 वर्षापूर्वी ज्यांचा उदय व्हायला पाहिजे होता, आज ताई फार मोठ्या पदावर असल्या असत्या. ताईंना याच्यात यायला सुद्धा उशीर झाला. हे मी पहिल्या व्हिडिओ सांगितलं होतं की ताई थोडा उशीर केलाय का? ताई म्हणल्या योग्य वेळ आहे, जेव्हा वेळ येईल तेव्हा ते झालेलं आहे. पण ते सगळं खरं आहे. पण आम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्या लोकांना शक्ती दिली पाहिजे. आता देवेंद्र फडणवीस तुमच्या हातात सगळ्या पॉवर्स आहेत, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तर अर्चनाताईंना तुम्ही काय शब्द दिला तो शब्द आपण पाळा. आपण अर्चनाताईंना शक्ती द्या की जेणेकरून या लातूरच्या जिल्ह्यातल्या भाजपचं राजकारणातलं अंतर्गत जी बंडाळी आहे, अहो या बंडाळीतून तर पराभव झाला अर्चनाताईंचा. ही अंतर्गत बंडाळी मिटली पाहिजे. हे सगळे छोटे छोटे ग्रुप गट्स काय हे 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 बंद झाले पाहिजेत, तर महानगरपालिका ताब्यात येऊ शकणार आहे. नाहीतर हा ह्याला पाडतोय, तो त्याला पाडतोय, तो त्याला पाडतोय, एकमेकाच्या पाडापाडीच्या राजकारणात इथली भाजप संपून जाणार आहे. पुन्हा तेच घडवायचंय का? सगळ्यांनी एकोपानं बर अंतःकरणानं एक दिलानं जर प्रचार केला असता तर अर्चनाताईंचा विजय हा 100% होता. पण भाजप दुभंगण्यामध्ये अमित देशमुख फार यशस्वी झालेले आहेत. अहो, पदाधिकाऱ्यांच्या वार्डात जर अर्चनाताई मायनस होता तर ह्याला काय म्हणायचं? मित्रांनो, गांभीर्याने गोष्ट घ्यायला पाहिजे. आणि माझं पुन्हा एकदा सांगणं की फडणवीस साहेब, तुम्हाला जर खरंच लातूरच्या महानगरपालिका आणि लातूरच्या सगळ्या नगर परिषद आणि ग्रामपंचायती पुढचं जिल्हा परिषद आणायचं असेल तर तुम्हाला बळ द्यावं लागेल रमेश कराडांना, बळ द्यावं लागेल अर्चनाताईंना. आणि जर उद्याच्या निवडणुका या लातूरला जर एक चेहरा आता अर्चनाताई जर दिला, अर्चनाताईंच्या नेतृत्वाखाली जर महानगरपालिका लढल्या आणि त्याला बळ संभाजीराव, अभिमन्यू पवार, रमेश कराडांनी हे सगळ्यांनी दिलं तर महानगरपालिका चुटकीसरशी ताब्यात येऊ शकते, हे लक्षात ठेवा. आणि जर हे अंतर्गत भांडणं वाढण्यात मजा येत असेल, जर हे अंतर्गत कुरघोडी, कित्येक भाजपच्या कार्यकर्ते म्हणे काना मागून आल्या शाण्या झाल्या, म्हणजे काल तर त्यांचा प्रवेश झाला, मग आता शिवराज पाटलाच्या घरातल्या, मग आम्ही त्यांना मदत करायची का? मग आम्ही 30 वर्ष सतरंजा उचलल्या, मग आम्ही काय करायचं? अहो सगळं खरं आहे, पण शेवटी परिस्थिती, बॅकग्राऊंड आणि इतिहास या सगळ्या गोष्टीची सांगड घातली पाहिजे. कदाचित आजचा व्हिडिओ कित्येकांना दुखणार आहे, कित्येकांना सुखावणार आहे आणि कित्येकांना आश्चर्यचकित करणार आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. कारण मी ठरवलेलं आहे, मला जे वाटतं ते बोलून टाकणे, कोणाला काय वाटतं याची पर्वा न करणे आणि होणाऱ्या परिणामाला सामोरं जाणे.
आता अर्चना ते म्हणते, तुम्हाला कोणी सांगितलं आमच्या भाजपत तोंड घालायला, आमच्या भाजपत बघायला? अहो, एक सामान्य नागरिक आहे मी, मतदार आहे, मला अधिकार नाहीये बोलायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात जो अधिकार दिलेला व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, तो मी का बजावू नये? बजावलाच पाहिजे आणि रोखटोक आपली मतं मांडली पाहिजेत. आणि म्हणून माझा भोंगा गाजतोय. मित्रांनो, बघा, मी आज दोन तीन मुद्दे काढलेले आहेत. पहिला मुद्दा, अमित देशमुखांनी भाजपत यावं, धीरज देशमुखांनी भाजपत यावं, अमित देशमुखांना मंत्रीपद द्यावं भाजपनं, नाहीतर धीरज देशमुखांना काय विधान परिषदेतून आमदार करावं, नाहीतर रमेश कराडांना मंत्री करावं, संभाजीरावांना मंत्री करावं. अहो चला, होऊन जाऊ द्या लातूरचा विकास, बस एकच ध्यास, लातूरचा विकास. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लिंक ठेवा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.